नक्कीच तुमचं प्रेम आहे, तुमच्या प्रेमामुळंच आज इथपर्यंत पोहोचलोय आणि आपल्या सगळ्यांचं स्वप्न आज सर्जानं पूर्ण केलं, त्याचं देखील मी मनापासून आभारी आहे, शतशः ऋणी आहे. मध्यंतरीच्या कालखंडामध्ये बऱ्याच जणांनी सर्जाच्या क्षमतेवर टीका केली, बरेच जण बोलले, पण वेगाचा शेवट म्हणून ज्याची ओळख आहे असा तुमचा आमचा सर्वांचा लाडका सर्जा यानं दाखवून दिलं की त्याच्यात किती धमक आहे आणि खूप छान वाटलं. शेवटी आज मालकाच्या इज्जती खातर तो पळतोय आणि शेवटी आज त्यानं करून दाखवलं. बस, स्वप्न पूर्ण झालं, पैसे फिटले आपले सर्जाचे. कारण सर्जा ज्या पद्धतीनं पळतोय खूप मन भरतंय, कारण जीवन जगत असताना प्रत्येक जण स्वप्न पाहत असतो आणि त्या स्वप्नांची पूर्तता करणं पण खूप गरजेचं असतं. आणि ती स्वप्न मी पाहिली, माझी स्वप्न होती, मात्र आज ती प्रत्यक्षात उतरण्यासाठी खऱ्या अर्थानं सर्जानं जीव की प्राण केला आणि सर्जानं दाखवून दिलं की तो काय आहे. बऱ्याच जणांना शंका घेतली, बऱ्याच जणांनी पैरे देण्यास नकार दिला, कुठं कधी माझ्या बोलण्यामुळं सर्जाला नकार दिला, पण सर्जानं दाखवून दिलं. त्याच्यामुळं आता स्वप्न स्वप्न नाही राहिलं, स्वप्न पूर्ण झालंय. आता स्वप्न आपण नाहीत बघायची, स्वप्न दुसऱ्यांना बघायची. आणि नक्कीच चांगल्या पद्धतीने पळतोय. आणि शेवटी काय आहे की कोणत्या बैलाच्या कार्यक्षमतेवरती टीका नका करू. तो बैल आहे, तो बैल पळत असतो, बैलाचे काम करत असतो. शेवटी वेळ महत्वाची आहे आणि संयम देखील खूप महत्वाचा आहे. चला जातो, खूप जास्त वेळ बोलणार नाहीये. आज सगळेच आनंदात आहेत आणि आनंद साजरा करतो. मॅडमची मुलाखत संध्याकाळी टाकतो, ठीक आहे.